आज या ठिकाणी आमच्या हॉस्पिटलमधून मागील सात दिवसापासून आयुर्वेदिक पंचकर्म आणि न्यूरोथेरपी आपण परभणी येथील पेशंट आमच्याकडे आले होते. त्यांना grade three posterior horn of medial meniscus tear झालेलं होतं आणि osteoarthritis पण बऱ्यापैकी वाढलेला होता. त्यांना मांडी मारणं किंवा चालणं वगैरे हे खूप कठीण होतं. अशा ते आपल्याकडे आले. मागील सात दिवसापासून प्रॉपर त्यांनी पूर्ण थेरपीज घेतली आपल्या. त्यामध्ये जानुधारा असेल, जानुबस्ती असेल, तसेच आपला अग्निकर्म असेल, पंचकर्म सुद्धा आपण त्या ठिकाणी केलं, न्यूरोथेरपी सुद्धा दिली आणि अतिशय चांगला आराम त्यांनी पडला. भरपूर साऱ्या ठिकाणी त्यांना ऑपरेट हाच एक शेवटचा पर्याय त्या ठिकाणी सांगितला होता, तरी त्यांनी आपल्या आयुर्वेद पॅथीवर विश्वास ठेवला आणि अतिशय चांगला आराम त्यांना मिळाला. त्यांचे मत आपण जाणून घेऊया. त्यांच्यासोबत त्यांचे <clears throat> पती जे की शिक्षकी पेशाचे आहेत आणि रिटायरमेंट नंतर असा त्रास झाला तर त्यांना खूप त्या ते भरपूर ठिकाणी गेले किंवा लवकर आराम पडला पाहिजे ताईला, त्या हिशोबाने त्यांनी खूप प्रयत्न केले. शेवटी या ठिकाणी आल्यानंतर त्यांना खूप चांगला आराम मिळाला. नाव सांगा काका तुमचं,
मी रिटायर कनिष्ठ प्राध्यापक शिवाजी जाधव, या माझ्या पत्नी सौ अनिता जाधव. तर आम्ही गुडघ्याची गादी फाटली होती, एम आर आय केलं होतं आणि त्यानुसार ऑपरेशन सांगितलं होतं. पण ऑपरेशन टाळण्यासाठी आणि माझा आयुर्वेदावर विश्वास असल्यामुळं मला यूट्यूब सर्च केल्यानंतर काहीच्या सल्ल्यानुसार गंगाई हॉस्पिटलचं नाव कळालं आणि त्यानुसार मी इथं आलो.
इथं कसं वाटलं तुम्हाला अनुभव?
तर साहेबांना, इंगळे साहेबांना फार स्वतःहून लक्ष देऊन फार चांगला एक प्रकारचा इलाज केला. चालता येत नव्हतं बरोबर, मांडी घालता येत नव्हती, नेहमी ठसठस होत होतं गुडघ्यामध्ये. तर त्यामुळं ह्या पाच पहिल्या दोन तीन दिवसातच खरा आराम पडला आणि आता चांगलं त्यांना मोकळं वाटायले. आणि Dr Pandhari Ingle साहेबांनी आणि त्यांच्या ज्या सहकारी या सर्वांनी मिळून जो इथं त्यांनी परिश्रम घेतलं त्याचं चीज झालं आणि आम्हाला इलाज झाल्याबद्दल समाधान वाटतंय. सध्या तरी आमचा पेशंट एकदम चांगला आहे.
ताई तुम्ही सांगा, काय काय त्रास होता तुम्हाला?
नाव अनिता.
मा माझं नाव अनिता शिवाजीराव जाधव.
हम्म.
मला गुडघ्याचा त्रास होता खूप.
हम्म.
गुडघे म्हणजे इतके ठसठस करायचे खूप, चालता येत नव्हतं, मांडीसुद्धा घालता येत नव्हती आणि कमरामध्ये एक दुखायचं खूप.
हम्म.
पण आता इथं सगळं ट्रीटमेंट घेतल्यामुळं चालता पण यायले चांगलं, मांडी पण घालता येईल.
मांडी पहिल्या दिवशी घातली होती ना तुम्ही?
हो हो, पहिल्या दिवशी मांडी घातली.
दोन वर्षापासून त्यांनी मांडी कधीच मारली नव्हती. इथं पहिल्या दिवशी मांडी घातली आणि जेवण सुद्धा बघितलं तरी त्यांना काही कुठला त्रास त्या ठिकाणी झाला नाही.
मा
मांडी घालून जेवण केलं.
हां, मांडी घालून जेवण केलं पहिले.
मांडी घालून जेवण केलं. तर आपण म्हणतो आयुर्वेदाने उशीर आराम पडतो, पण प्रॉपर जर टेक्निकनं ट्रीटमेंट केली तर निश्चित स्वरूपात त्या ठिकाणी ऑपरेशन सुद्धा आपल्याला टाळता येऊ शकतं. प्रॉपर ट्रीटमेंटची जोड त्याला ही आवश्यक आहे. तरी आमच्या gangai hospital येथे गुडघेदुखी असेल, आमवात असेल, गाऊट असेल, वातासंबंधी कोणतीही तक्रार असेल, तसेच फ्रोजन शोल्डर असेल, मानेतले मणक्यातले सगळेच आजार असेल, कुठे ऑपरेशन सांगितलं असेल तर निश्चित आपण विना ऑपरेशन आयुर्वेदिक पंचकर्मद्वारे ट्रीटमेंट करतो. AVN वर सुद्धा आपण खूप चांगल्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये आपलं एकमेव हॉस्पिटल असं एक त्या ठिकाणी AVN पॅरालिसिस आणि स्पाईनच्या संबंधित फक्त आजारावर आपण त्या ठिकाणी एक प्रभावी आयुर्वेदिक थेरपी आपण डेव्हलप केलेली आहे आणि त्याने खूप असंख्य रुग्णांना आराम पडलेला आहे. असे कोणी रुग्ण तुमच्या परिवारजनामध्ये, मित्रपरिवारामध्ये असेल ज्यांना गुडघेदुखीचा त्रास असेल, इतरही कोणते त्रास असेल तर निश्चित gangai hospital अवश्य भेट द्या. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त गरजू रुग्णांपर्यंत हा व्हिडिओ जरूर शेअर करा. त्याने आयुर्वेदाचा प्रचार प्रसार होईल आणि तुमचं त्यांचं सुद्धा एक समाधान त्यांना लाभेल, लवकरात लवकर ते रोगमुक्त होतील. धन्यवाद. जय आयुर्वेद.
Dr Pandhari Ingle यांनी आम्ही फार दुरून राणी सावरगाव, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी इथून फार दुरून आलो होतो. एकदा भेट देऊन मी सगळी शहानिशा केली आणि नंतर आम्ही इथं ॲडमिट झालो. तर डॉक्टर साहेबांचा स्वभाव मनमोकळा, प्रेमळ, स्वतःहून जातीनं लक्ष देणारे, तसेच त्यांचे कर्मचारी मग ते धनुभाऊ असतील, उमेश असेल, इतर नर्स, सिस्टर, सगळ्या महिला स्टॉफ आणि पुरुष स्टॉफ फार सुंदर आहे.
सगळं स्टॉप.
सगळ्या पेशंटला ते मदत करतात, कारण डॉक्टरचं यशसुद्धा त्यांच्या त्या सहकार्यावर अवलंबून आहे.
बिलकुल हो, सरकार एकटा डॉक्टर नाही काही
त्यामुळं मी डॉक्टर इंगळे साहेबाचा आणि सर्व सहकार्याचा फार अत्यंत आभारी आहे. कारण माझी पत्नी सौ अनिता पाच सहा दिवसात सध्या समाधानकारक रीतीने बरी झालेली आहे आणि तो मला आनंद आहे. तरी सर्वांनी खरंच एकदा अनुभव घेऊन पाहावा आणि तुम्ही डॉक्टरशी व्हिडिओ कॉल केला किंवा साधं बोललात तरी साहेब मनमोकळं सांगतात, अगोदरच आपल्याला इलाज सांगतात दोन चार दिवस आणि नंतर यायला सांगतात. आणि सगळं आर्थिकदृष्ट्या सुद्धा जर पाहिलं तर माफक आणि चांगला इलाज आहे आणि त्यामुळं आपण मोठमोठ्या शहरांना जातो, परंतु चिखली हे गाव आपल्याला वाटते कुठे आहे, आम्हाला सुद्धा तसा भ्रम झाला होता आणि मी स्वतः येऊन पाहिलं चिखलीमध्ये जवळ मेहकरच्या जवळ आणि पुण्या मुंबईपेक्षाही मला इथं समाधान वाटलं, कारण आम्हाला पुण्याला ऑपरेशन सांगितलं होतं, पण आम्ही आयुर्वेदावर विश्वास ठेवून इथला इलाज घेतला आणि सध्या तरी आम्हाला बरं वाटत आहे.
हा.
आणि त्यानुसार सर्वांनी ऑपरेशन टाळावे आणि आयुर्वेदावर विश्वास ठेवून डॉक्टर साहेबांना एकदा तरी भेटून पाहावे, एवढंच मी बोलतो आणि डॉक्टर साहेबांनी त्यांच्या सहकार्याचे आभार मानतो. नमस्कार. ठीक आहे.